आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पावसाळा सुरू झाला की धबधब्यांच्या ठिकाणी, वाहत्या पाण्याच्या ठिकाणी, तलावांच्या ठिकाणी अनेक जण फिरायला जाण्याचा प्लॅन तयार करतात, परंतु त्या ठिकाणी योग्य सोयीसुविधा आहेत का, सुरक्षेचा बंदोबस्त आहे का, या प्रकरणी माहिती अनेकांना नसते. अशावेळी दुर्घटना घडतात आणि त्यात निष्पाप लोकांचा बळी जातो. अनेकदा लोक पुरेशी माहिती नसतानाही अनोळखी ठिकाणी जाण्याचं धाडस करतात आणि दुर्घटनेचा शिकार होतात. पावसाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा कुठे फिरायचा प्लॅन करत असाल तर या काही चुका टाळा, अन्यथा पावसाळी ट्रिप तुमच्या जीवावरही बेतू शकते. पावसाळ्यात धबधब्यांच्या किंवा पाण्याच्या प्रवाहाच्या ठिकाणी छुपे धोके कधी येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे स्थानिक जागेची माहिती असणं, हवामानाचा अंदाज घेणं महत्त्वाचं असतं. त्याचसोबत जलस्रोतांची खोली न मोजता पोहणंही टाळलं पाहिजे. संरक्षण गोष्टींच्या बाबतीत माहिती करून घेणंही गरजेचं आहे. पावसाळ्यात ओव्हरफ्लो, अचानक पूर, जोरदार प्रवाह, निसरडा भूभाग होण्याचा धोका वाढतो. अशा ठिकाणी अपघात रोखण्याची पहिली पायरी म्हणजे त्या जागेविषयी संपूर्ण माहिती घेणं. मुसळधार पावसात धबधब्याला जाणं पूर्णपणे टाळावं. वाहत्या पाण्यात गुरुत्वाकर्षण शक्ती वेगळी असते, त्यामुळे प्रौढच नव्हे तर मुलंही संतुलन गमावू शकतात आणि बुडू शकतात. अशा ठिकाणी जर कोणी बुडताना दिसलं तर लगेच मदतीसाठी कॉल करा, इतरांना सावध करा आणि आपत्कालीन सेवांना तातडीने कॉल करा. त्यानंतर बुडणाऱ्या व्यक्तीच्या मदतीसाठी लांब वस्तू किंवा तरंगत उपकरण वापरा. पाण्यातून व्यक्तीला बाहेर काढल्यानंतर ते श्वास घेत आहेत की नाही हे तपासा. गरज वाटल्यास त्यांना CPR द्या. त्या व्यक्तीला ब्लँकेट किंवा कपड्यांनी झाकून उबदार ठेवण्याचा प्रयत्न करा. वैद्यकीय मदत येईपर्यंत त्यांच्या प्रकृतीकडे लक्ष ठेवा. पावसाळ्यात ट्रेकिंग किंवा हायकिंग जातानाही विशेष काळजी घ्यावी लागते. वनविभाग किंवा स्थानिक सरकारनं अशा भागांसाठी दिलेली सावधगिरीची माहिती आणि निर्बंध जरूर वाचावे. त्याचप्रमाणे भूस्खलन प्रवण भाग आणि धोकादायक मार्ग टाळावे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.